नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. Shri Chhatrapati Shivaji Maharaj सर्वोपचार रुग्णालय, सोलापूर येथे महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत पेशंटचे रक्त चाचण्या प्रक्रियेमध्ये दिनांक 1/4/2022 ते दिनांक 16/9/2024 या काळात पेशंटचे रक्त चाचण्यांचे करोडो रुपयाचे बोगस बिले काढल्याने टेंडरधारक श्री साई डायग्नॉस्टिकचे प्रोप्रा सोमनाथ स्वामी, प्रकाश हंजगे, डॉक्टर शैलेश पटणे यांच्यावर तत्काळी चौकशी करून कार्यवाही करण्याबाबत. श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय, सोलापूर सिव्हिल हॉस्पिटल, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत डॉक्टरांच्या आदेशान्वये विविध रक्त चाचण्या प्रक्रियेमध्ये दिनांक 1/4/2022 ते दिनांक 16/9/2024 या काळातील रक्त चाचण्यांचे बोगस बिले काढल्याने या काळातील लॅबधारक प्रोप्रा सोमनाथ स्वामी, प्रकाश हंजगे, डॉक्टर शैलेश पटणे, श्री साई डायग्नॉस्टिक या लाभधारकाची चौकशी होणे जरुरीचे आहे. कारण सदर योजनेअंतर्गत संबंधित डॉक्टरांच्या कोणत्याही संमती किंवा आदेश नसताना संबंधित रुग्णांच्या चाचण्याने फॉर्म भरल्याशिवाय रक्त चाचण्या करणे बंधनकारक असताना तसे न करता डॉक्टरांच्या फॉर्मविना व त्यांच्या सहीविना मोठ्या प्रमाणात एकाच रुग्णांचे ॲप्रोल व अनेक रुग्णांचे एकाच पेशंटचे 20 ते 25 चाचण्या वेगवेगळ्या रुग्णांचे केले आहेत. तसेच पेशंटचे रोगनिदान खात्री झाल्यानंतर त्या पेशंटचे 20 ते 25 वेगवेगळ्या रक्त चाचण्या केल्या आहेत. त्या सर्व रक्त चाचण्या रुग्णांचे आजाराशी काहीही संबंध नसताना केलेले आहेत, आर्थिक लाभासाठी केले आहे. त्यामुळे डॉक्टरांच्या सहीचे व रुग्णांचे नात्यांचे फॉर्म भरूनच चाचणी करणे बंधनकारक असताना तसे न करता डॉक्टरांच्या सही व बनावट शिक्के तयार करून त्याचा वापर रक्त चाचण्यांसाठी बोगस केला आहे. लॅबधारक श्री साई डायग्नॉस्टिकचे सोलापूर हे मनमानी व बेकायदेशीर पद्धतीने डॉक्टरांच्या संमतीविना आर्थिक फायदा होईल या हेतूने व या उद्देशाने रुग्णांच्या जीवाशी खेळत आहेत. त्याचप्रमाणे कोणत्याही रुग्णांची रक्ताची चाचणी करताना प्रत्यक्ष डॉक्टरांच्या कोणत्याही प्रकारचे रक्ताचे चाचणी करायचे आहे हे लिहून देणे गरजेचे असते, परंतु लॅबधारक व हे त्याच्या सोयीनुसार कोणतेही चाचणी करायची आहे फॉर्म भरून देत आहेत. त्यामध्ये सोलापूर महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत त्या कार्यालयातील संबंधित काही अधिकारी व कर्मचारी हे देखील संबंधित सामील असल्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच त्यांचे करार मुदत संपलेला असताना सुद्धा 6 महिने मुदतवाढ का देण्यात आली? दिनांक 1/4/2022 ते दिनांक 16/9/2024 या काळातील ए ब्लॉक, बी ब्लॉक येथील सेवा देणाऱ्या योजनेतील संबंधित डॉक्टरांची देखील चौकशी होणे गरजेचे आहे. तसेच लॅबधारक एका रुग्णाच्या ॲप्रोलवर इतर 10 ते 15 रुग्णांचे ॲप्रोल दाखवून दुसऱ्या अनेक रुग्णांच्या चाचण्या करीत आहेत. एका रुग्णांचे एक तपासणी करणे बंधनकारक असताना त्या पेशंटचे इतर 15 ते 20 वेगवेगळ्या तपासण्या डॉक्टरांच्या संमतीविना करण्यात येत आहेत. या सर्व बाबींचे गंभीर स्वरूपाने असून दिनांक 1/4/2022 ते दिनांक 16/9/2024 या काळातील सर्व बिलाची सखोल निष्पक्षपणे चौकशी होण्यासाठी तात्काळ समिती स्थापन करून या संबंधित जे जे अधिकारी व कर्मचारी दोषी सापडतील त्यांच्या विरुद्ध कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी. तसेच पूर्ण चौकशी होईपर्यंत कोणतेही बिले अदा करण्यात येऊ नयेत. या सर्व बाबींचा सखोलपूर्वक विचार करून दिनांक 1/4/2022 ते दिनांक 16/9/2024 दरम्यान झालेले रुग्णांचे रक्त चाचणी व बोगस बिले दाखल करून शासनाची दिशाभूल करून करोडो रुपयाचा काळाबाजार झालेला उघडकीस आणून त्याच्यावर कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी, रक्कम वसूल करून यावी व लॅबधारक श्री साई डायग्नॉस्टिक अन्यथा यांच्या नावे शासनाच्या काळ्या यादीत असून समाविष्ट करण्यात यावी.
नमस्कार, मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष, सोलापूर. आज सिव्हिल हॉस्पिटलचे आपले अधिष्ठाता संजीव ठाकूर यांना एक निवेदन देण्यात आलं. त्या निवेदनाचा विषय असा होता, छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय येथे महात्मा ज्योतिराव फुले आरोग्य योजनेअंतर्गत पेशंटचे रक्त तपासणी जी आहे, रक्त तपासणी जी प्रक्रिया आहे ती दिनांक 1/4/2022 ते दिनांक 16/9/2024 या काळात पेशंटचे रक्त चाचण्यांचे करोडो रुपयांचा बोगस बिलं काढण्यात आलेले आहेत. महिन्याला जवळजवळ 15 ते 20 लाखांचे बिलं हे काढत होते. ते टेंडरधारक जे आहेत ते साई डायग्नोस्टिक चे प्रोप्रायटर सोमनाथ स्वामी, प्रकाश हंजगे आणि डॉक्टर शैलेश पटणे असे त्यांची नावं आहेत. त्यांनी शासनाची नाही तर सामान्य जनतेची सुद्धा या माध्यमातून फसवणूक केलेली आहे. एका वेळेस डॉक्टरची चिठ्ठी नसताना, डॉक्टरचं कुठलंही सजेशन नसताना, संबंधित डॉक्टरचं कुठलं पत्र नसताना त्यांनी जे त्यांची ब्लड टेस्ट करून एका माणसाचे जवळजवळ 10 ते 12 12 ब्लड टेस्ट केलेलं आहे आणि सामान्य जनतेमध्ये त्यांनी एक भीतीचं वातावरण निर्माण केलेलं आहे. असं भीतीचं वातावरण निर्माण करून शासनाकडून करोडो रुपयाचे बिलं काढलेले आहेत. त्यामध्ये सिव्हिल हॉस्पिटलचे काही अधिकारी असतील किंवा महात्मा फुले योजनेअंतर्गत येणारे काही अधिकारी असतील, हे सुद्धा त्या ह्याच्यामध्ये सहभागी आहे. मी डीन साहेबांना सांगितलं की 8 दिवसात संबंधितांवर 420 प्रमाणे गुन्हे दाखल करून त्यांनी जो शासनाचा अपहार केलेला आहे ते सगळे पैसे त्यांच्याकडनं जमा करून घ्यावे अशी मी त्यांना विनंती केलेली आहे. आणि संबंधित जे काही पत्र असतील, मुख्यमंत्री असतील, संबंधित आरोग्यमंत्री असतील, संबंधित आयुक्त असतील, त्यांना देण्यात आलेला आहे. जर 8 दिवसात संबंधित गोष्टीसाठी निर्णय नाही गेला तर फार मोठ्या प्रमाणात प्रहार स्टाईलने आम्ही आंदोलन करू. या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो. धन्यवाद.
मुख्यमंत्र्यांचा दौरा आहे, त्यांना काय निवेदन देणार आहे?
मुख्यमंत्री आहेत त्यांना सुद्धा या माध्यमातून सांगू इच्छितो की आपण जे काही सामान्य जनतेला मदत करत आहात, उदाहरणार्थ लाडकी बहीण असेल, त्याच्यानंतर अनेक योजना आपण देत आहात, पण जनसामान्यांची लूट करणाऱ्या अशा लोकांवर सुद्धा कारवाई करणे हे योग्य गरजेचं आहे. आपण सामान्यांचे मुख्यमंत्री आहात. जर सामान्यांचे मुख्यमंत्री असेल तर अनेक सोलापूर जिल्ह्यातील प्रश्न प्रलंबित आहेत, ते मार्गी लावा उद्या आल्यावर ही विनंती करतो आपल्या माध्यमातून. धन्यवाद.
Indian Times News.